Maharashtra Kranti News बघूया दिवसभरातील टॉप टेन ठळक घडामोडींचा वेगवान आढावा.
देवडा दहिवड येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात चार कंदीलचे उद्घाटन. नवापूर पोलिसांचा धाक दाखवून रस्त्याचे केले बेकायदेशीरपणे काम, संतप्त नागरिकांनी केले आरोप. कळवण नांदुरी ग्रामपंचायतीत बालगोपालांसह शिवजयंती उत्साहात साजरी. मनमाड मनमाडला शिवजयंतीच्या मिरवणुकीला थाटात सुरुवात. अश्वारूढ व अश्वरथस्वार शिवाजी महाराज मावळे मिरवणुकीत सहभाग. विविध पथकाने सहभागींचे लक्ष वेधले. नाशिक संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीने जागतिक शिवजयंतीनिमित्त प्रबोधनात्मक कार्यक्रमांचे आयोजन. कोपरगाव कोपरगाव तालुक्यातील वेळापूर शिवारात साई भक्तांवर दरोडा टाकणारे दरोडेखोर एकाच दिवसात गजाआड. कोपरगाव तालुक्यातील चासनडी गावी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी. अशाच ताज्या घडामोडी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि रहा अपडेट महाराष्ट्र क्रांती न्यूज सोबत. धन्यवाद.